नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमान पत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण जिल्हा अधीक्षक भूमि अभिलेख धाराशिव या कार्यालयाच्या समोर आलेलो आहोत. या कार्यालयाच्या माध्यमातून शेतकऱ्याचे प्रश्न सोडवले जातात आणि शेतकऱ्याला आज बऱ्याचशा तारखा दिलेल्या आहेत आणि या तारखा असल्यामुळे शेकडो शेतकरी या कार्यालयाच्या पुढे आलेले आहेत, पण कुठल्याही शेतकऱ्याला बसण्याची सोय नाही, पाण्याची सोय नाही, कसल्याही प्रकारची सोय नसल्यामुळे या कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी जाणीवपूर्वक या शेतकऱ्याकडे दुर्लक्ष केलंय का, या विषयावर आपण बोलणार आहेत. तुम्ही कोणत्या गावचा बाबा?
धोत्रीच.
आहे का इथं पाण्याची सोय?
पाणी नाही ना, भरा उभारायला उ- जागा ऐकून नाही, बसायला नाही, ऊन आहे, उन्हात उभारला.
उन्हात उभारला, जागा सुद्धा नाही.
हां, नाही बसायला जागा.
तुम्ही काय गुन्हेगार आहात का कैदी आहात का तुम्हाला धरून आणलं ह्या अधिकाऱ्याने?
आम्ही अपील केली म्हणून शेतकरी आहे इथं. हां हां हम्म.
अपील केली, शेतकरी आहेत आणि शेतकऱ्याचे प्रश्न सोडवावे, कारण रानामध्ये एकमेकाचे भांडणं होतात, भांडणातून खून होतात आणि हे प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी या कार्यालयात आलेलो आहोत.
हम्म. होत्यात की. इथं आलो. हां, आलो की.
या कार्यालयामध्ये काय काय सोय नाही तुम्हाला?
बसायची सोय नाही, पाणी प्यायची सोय नाही, कशाची सोय नाही.
काय म्हणताय बाबा?
काही सोय नाही, काहीच नाही.
काहीच नाही. तुम्हाला बसायची सोय आहे म्हणून सांगितलं की अधिकाऱ्याने?
कुठं आहे बसायची सोय?
हा,
हा? सगळी उन्हात उभं राहावं लागतं.
आता ही माणसं तर का हे कैदी बसल्यासारखे रांगेत बसलेत, रांगेत, आणि धरून आणले काय नाही. शेतकरी आहेत, मालक आहेत ही, आणि या मालकाच्या जीवावर हे कार्यालय चालतंय. आणि या कार्यालयातल्या प्रत्येक अधिकाऱ्याला या सगळ्या शेतकऱ्याच्या ताकदीवर कर टॅक्स मधून यांना पगारी मिळतात आणि या पगारीवर गबरगंड झालेले अधिकारी, हे अधिकारी शेतकऱ्याला बसण्यासाठी जागा निर्माण करत नाहीत. मंडप नाही, हा उन्हाळा आहे, पाऊस नाही आणि उन्हाळा असल्यामुळे पिण्याच्या पाण्याची सोय सुद्धा नाही, बसण्याची सोय नाही. आहे का पाय बसण्याची सोय? माळकरी बोला, तुकाराम महाराज लबाड बोलले नाहीत, कडक बोललेत.
बोला बोला हो.
आहे का पाणी? पाणी नाही, बसायची जागा नाही. आहे का बाबा? बोलो.
नाही, प्यायला पाणी नाही, उपास उपास आहे, बसलो, चक्कर यायला लागली.
हे रो उपास आहे तुम्हाला, ठीक आहे, पिण्याला पाणी नसेल, उपासा दिवशी पाणी नाही, पण बसायला तर जागा, बसायला जागा नाही, बसायला जागा नाही.
जागा नाही, उपास पाणी.
बघा, वकील मॅडम, तुमची काय सोय केली का बसण्याची?
नाही, इथं बसायला जागा नाही, बेंच.
बसायला जागा नाही, बेंच नाही. आणि तुम्ही तर इथं या शेतकऱ्याचे प्रश्न सोडवण्यासाठी तारखा दिलेल्या असतात आणि तारखेला हे शेतकरी सगळे काम धंदे सोडून तुमच्या विश्वासावर, वकिलांच्या विश्वासावर इथं आलेले आहेत. पण या शेतकऱ्याला बसण्यासाठी जागा नाही.
बाहेर सोय पाहिजे थोडीशी.
बाहेर पाहिजे का नाही? मंडप पाहिजे का नाही? पाण्याची सोय नाही, मंडपाची सोय नाही. अजून काय अडचणी आहे शेतकरी मालक? बोला बोला, बोलल्याशिवाय नाही प्रश्न मिटत. बोला, काय अडचण आहे?
माझं नाव लावायसाठी आलो मी.
अहो, नाव लावासाठी इथं आलाव ना, हे कार्यालय आहे आणि या कार्यालयामध्ये बसण्याची, पिण्याच्या पाण्याची अशी काय तुमची दक्षता घेतली का?
काही नाही, काही काही नाही, काय सकाळी आलो.
कधी आलात तुम्ही? एका दिवशी हजारो तारखा आहेत, एका दिवशी प्रश्न मिटल का? हे काय परिस्थिती आहे ही? काय बाबा, काय कुठून आलात?
तुळजापूर.
तुळजापूर. बोला की जरा धडधड. नाही बोलायल्यामुळे तर महाराष्ट्र सरकार बर्बाद करायला तुम्हाला. जमिनी नाहीत आहे, त्या जमिनी चांगल्या कसून खाता येत नाहीत, तिथं भांडणं होतात, माणसाचे खून होतात. ही प्रश्न सुटण्यासाठी इथं आलाव तुम्ही आणि इथं बी तुमची परिस्थिती अशीच आहे.
अशी पाणी नाही ना, बसायला काय विचारत नाही,
तुम्हाला पाणी नाही, तुम्हाला बसाय जागा नाही, तुम्हाला कुणी विचारित नाही आणि पैसे दिवस दिल्याशिवाय इथं कुणी बोलत नाही.
बोलत नाही.
भारी पटके. चला, हे ही परिस्थिती आहे. बघा ही शेतकऱ्याची परिस्थिती. शेतकऱ्याला राजा म्हणते, शेतकरी राजा. वकील साहेब, काय परिस्थिती आहे?
हा बोला. काय नाही, सगळी गर्दी आहे सगळी.
बसण्याची सोय आहे का?
नाही ना, काहीच नाही, काही नाही.
पाण्याची सोय आहे का? मंडपाची सोय आहे का? कसल्याही पद्धतीची सोय नाही. गबरगंड अधिकारी या शेतकऱ्यांच्या ताकदीवर तर टॅक्सवर हे अधिकारी गबरगंड झालेले आहेत आणि कसल्याही पद्धतीची सोय या ठिकाणी नाही. सर, कार्यकर्ता म्हणून काय मत आहे तुमचं? बोला.
आता कसं आहे, तर जी शेतकऱ्याच्या तारखा चालवतात ते त्या तारखा सुद्धा असतात, फक्त तारखा बदलून देतात, ती निर्णय होतच नाही तीन तीन चार चार वर्ष त्या तारखा नुसत्या बदलायच्या, दुसरं काय.
हा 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 बर बर बर.
आणि इथं येणाऱ्या तारखा लोकांना वकील लोक सुद्धा उभे आहेत सगळे, बसायला जागा नाही इथं, मग कशाला कथा कोर्ट चालवतात ती, बंद करावं ना त्याने, तर त्यांच्याकडे उपलब्ध नाही जागा तर
वकील लोक बी उभा आहेत. हा, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. तात्काळ निर्णय लागल्यामुळे न लागल्यामुळे तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, माणसं मरतात पण निकाल लागत नाही.
बस हो ना.
ही दिवाणी न्यायालय आहे काही?
इथं त्यांनी त्यांनी इथं ह्या कोर्टात बोलण्यापेक्षा त्या जमिनीच्या बांधावर जावं, ज्या भावाची भांडणं आहे ती तिथं बांधावर जाऊन स्पॉट डिसिजन द्यावं त्यांनी.
हा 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 बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
त्या लोकांना इथं बोलायची गरज काय
बरं, बोलवून त्यांची सोय सुद्धा नाही या ठिकाणी.
होत नाही, काहीच होत नाही ना इथं.
काय मत आहे आप्पा? बोला. नगराध्यक्ष होता तुम्ही, माजी नगराध्यक्ष आहात. या शेतकऱ्याची उन्हातानामध्ये तारांबळ आहे, काय अपेक्षा आहे तुम्हाला? ह्या लोकांना काय न्याय मिळावा का नाही?
नाही, हे आजचे जे शेतकऱ्याचे प्रश्न इथे या ठिकाणी चालू आहेत त्याच्यामध्ये बरेचसे प्रकरण एकत्रीकरणाचे आहेत.
बर.
चाळीस वर्षापासून शेतकरी लोक अक्षरशः त्रासलेत ह्या ह्या विषयाला.
बर.
आणि आता प्रकरण दाखल करून बी पाच वर्ष ते सात वर्ष झालेत.
हा.
इथं मूळ जे निर्णयक्षम जो अधिकारी आहे जिल्ह्याचा तो अधिकारी नाही आहे इथं.
बर.
आणि आज तारखाला इथं जे कोण आलेले आहेत लोक, अधिकारी लोक, हे प्रत्येक जिल्ह्याचे एक एक अधिकारी आहे.
हा.
ती बी फार ह्याच्या तक्रारी झाल्या.
हम्म.
मग आता काय अधिकारी, एक अधिकारी लातूरचा आहे, एक अधिकारी परभणीचा आहे, एक नांदेडचा आहे, एक औरंगाबादचा आहे, असे त्यांच्याकडे पंचवीस पंचवीस प्रकरण दिले.
हम्म.
अशानं हे सर्वसामान्य लोकांचे प्रश्न मिटणार नाहीत. आणि हे लोक वैतागून वैतागून त्यांचे डोके एवढे भरून गेले, अक्षरशः गावी गेले की ह्यांच्या मारामाऱ्या होतील, त्यांचे खून सुद्धा पडतील.
हम्म. हम्म.
तर अशा प्रकारचे प्रश्न आहेत ह्याच्यामध्ये. शासनाने ह्याच्यामध्ये अधिकचं लक्ष घालावं लागते. कार्यालय काढलं तर त्या कार्यालयातून निर्णय व्हायला पाहिजे ना.
बरोबर.
का नुसतं कार्यालय इमारती थाटल्या, बिल्डिंग थाटल्या, रोड केले, ह्याच्यानं काय कार्यालय होत नसते. तर त्या कार्यालयामध्ये न्याय सुद्धा मिळाला पाहिजे. आणि मी तर असं म्हणेल की इथं जी जिल्ह्याचा अधीक्षक कार्य अधिकारी आहे तो तात्काळ शासनानं द्यावा.
बरोबर.
मी तर म्हणतो की इथून एक दहा एक पत्र मंत्रालयात गेलेत, आधी अजून अधिकारी मिळत नाही. लोक म्हणतात की नोकऱ्या नाहीत आणि इथं अधिकारी कामाला येत नाही.
महाराष्ट्र सरकार देवेंद्र फडणवीस म्हणतोय आम्ही शेतकऱ्यासाठी फार फार महत्वाची कामं केले, करोडो रुपयाचे. कुठं कामं दिसतेत? काय शेतकऱ्याची परिस्थिती आहे? आत्महत्या थांबल्यात का? आत्महत्या का वाढतात? काय कारण आहे त्याचे?
हो, शेतकऱ्याचा वाली कोणच नाही, कोणच नाही.
हा.
आज सोयाबीन तुम्हाला सांगतो चव्वेचाळीस पंचेचाळीस न लोकांनी घातलं आणि शासनानं गोडाऊनचा निर्णय एकोणचाळीसशे रुपयाने ह्यांनी व्यापाऱ्याला विकलाय.
हम्म.
कसा बाजारात भाव वाढेल की? तर अशा पद्धतीचं धोरण शासनाचं असेल शेतकरी मरेल ना. आता साधारण छप्पन सत्तावन्न रुपये हरभऱ्याचा भाव होता, आता एकावन्न बावन्न वर आला.
पृथ्वीजी, तुम्ही नगरसेवक होतात आणि ही परिस्थिती जर आपल्याला पाहायला मिळत असेल आणि शेतकऱ्याची अशी जर वाताहात होत असेल तर काय सांगाल तुम्ही आणि काय नियोजन अपेक्षित आहे?
आपण शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा म्हणतो आणि शेतकऱ्याला काय ऊन, वारा, पाऊस हे काय नवीन नाहीत, त्याच्यामुळे ह्यांना असल्या सगळ्या सवय आहेत, त्याच्यामध्ये कुठे ॲडजस्ट करतात शेतकरी.
हा. हा.
परंतु प्रशासन म्हणून आपण एक त्या शेतकरी पोशिंदा जर जगाचा म्हणतोय तर त्यांना सुविधा देणं आपल्या प्रशासनाचं गरजेचं होतं. परंतु त्या ज्या काही त्यांच्या उणीवा आहेत त्या प्रशासनानं भरून काढाव्या. आता तिथं एक जाहीर नोटीस लावलेली आहे शेतकऱ्याच्या तारखासंदर्भातली.
हम्म. हम्म.
दोन हजार तेवीस मधल्या काय प्रकरण आहे दिसतात तिथं.
हा.
दोन हजार तेवीस मधल्या लोकांचा अर्ज दिलेल्याची पहिली तारीख आज पडलेली आहे. म्हणजे असे हे दोन दोन वर्ष जर समजा शेतकऱ्यांना अशा तारखा पडत नसतील, त्यांना न्याय मिळत नसेल, तर ही याची कारणं जर शोधून काढली आपण तर इथं परमनंट अधिकारी नसल्यामुळं ह्या सगळा गोंधळ होतोय.
अरे बाप.
तर प्रशासनाकडं आता आपण फक्त जर समजा प्रशासनानं प्रम परमनंट अधिकारी दिला तर शेतकऱ्याची अशी वातावरण होणार नाही. शेतकऱ्यांना वेळेवर तारखा पडतील, वेळेवर त्यांचे निघतील.
महाराष्ट्र सरकारला काय सांगाल तुम्ही ह्या बाबतीमध्ये?
तर माझी माझी एक विनंती राहील शासनाला की आमच्या धाराशिव जिल्ह्याला परमनंट अधिकारी, कायम अधिकारी, भूमी अधीक्षक कार्यालयामध्ये जे प्रमुख अधिकारी आहेत ते परमनंट मिळावे, जेणेकरून शेतकऱ्यांची आमची अशी वाताहत होणार नाही, शेतकऱ्यांना असा त्रास होणार नाही, त्यांच्या वेळेवर तारखा पडतील, त्यांच्या शेतक शेताच्या जे काही समस्या आहेत त्या समस्या लवकरात लवकर पूर्ण होतील आणि त्या शेतकऱ्यांना न्याय मिळेल. जर अधिकारी नसेल तर त्यांचे प्रकरण निकाली लागण्याचं कारणच नाही.
हो, आपण किती माणसं असतील, तारखा किती असतील
आणि
आता राज्य
अंदाजे? नाही ना, जिल्ह्यातली तारखा इथं चालतात, एकट्या जिल्ह्यातल्या का तालुक्यातल्या चालतात?
जिल्ह्यातल्या जिल्ह्यात जिल्ह्यातलं चालतात.
मग किती असतील असे शेतकरी?
आज आज दीडशे दीडशे प्रकरण आज आहे बरं का.
बर बर
दीडशे प्रकरणातले आज यांनी पंचवीस तीस घेतले. पण मला एक म्हणायचे, राज्य शासनानं एखादा अधिकारी दिला, त्या अधिकारी लोक इथे येतच नाहीत.
वकील साहेब इकडे. हा बर वकील साहेब, इथं कोणत्या अधिकाऱ्याची गरज आहे, नियमित अधिकाऱ्याची गरज आहे की जेणेकरून हे सत जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्याचे प्रश्न सॉल्व्ह होतील?
जिल्हा अधीक्षक जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख.
अधीक्षक पाहिजे आणि नियमित पाहिजे.
हो, नियमित पाहिजे, नियमित नाही.
इथं आहे का नियमित? मग ही कसं कसं चाललं जातं?
इन इन्चार्ज इन्चार्ज हा, इन्चार्ज वाटून दिले.
एका तारखेला एक एकच अधिकारी येते का? किती अधिकारी म्हणजे किती जिल्हे आहेत त्यांच्याकडे?
म्हणजे जिल्हे असे चार पाच जिल्ह्यातून येते ते, पण
आता काय सांगाल शासनाला, काय सांगाल?
काय कायम अधिकारी पाहिजे इथं.
तर हे आहे जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख धाराशिव कार्यालय आहे. या कार्यालयामध्ये कायमस्वरूपी अधिकारी नाही आणि याच्यामुळे दोन हजार तेवीसच्या तारखा दोन वर्ष चालल्या गेल्या आणि आज दीडशे ते दोनशे तारखा या कार्यालयामध्ये शेतकऱ्याला दिलेल्या आहेत आणि शेतकऱ्याची हेळसांड या ठिकाणी होते. शेतकऱ्याला एक अधिकारी कायम नसल्यामुळे या शेतकऱ्याचे प्रश्न सुटत नाहीत. आलेल्या शेतकऱ्याला पाण्याची सोय नाही, बसण्याची सोय नाही, कसल्याही पद्धतीची शेतकऱ्याची व्यवस्था या कार्यालयात नाही. तर या कार्यालयाची व्यवस्था करण्यासाठी परमनंट अधिकारी असावा आणि सर्व सोयी सवलती या शेतकऱ्याला असाव्या, कारण शेतकरी हा राजा आहे आणि शेतकरी राजाच्या जीवावर हा पूर्ण देश चालतो. याचं भान महाराष्ट्र सरकारला राहावं, केंद्र सरकारला राहावं आणि शेतकऱ्याच्या सर्व सोयी सवलती या शेतकऱ्याला देऊन तात्काळ हे प्रकरण निकाली काढून शेतकऱ्याला सुखी जीवन जगण्यासाठी त्यांना संदेश द्यावा आणि त्यांना न्याय द्यावा, अशीच अपेक्षा धाराशिव जिल्ह्यातून शहरातून आहे. तर या शेतकऱ्याला न्याय मिळेल का ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे समाजहिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.